शेतकरी मित्रांनो नमस्कार. पहिल्यांदा हे झाड आहे तर हे कशा पद्धतीने डेव्हलप झालेले आहे तर हे पाहू शकताय. भरपूर शेतकऱ्यांना टोमॅटो या पिकाची लागवड करायची असते, टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक एकरी उत्पादन देखील मिळवायचं असतं. मग नियोजन करायचं तरी कसं, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटो पिकाची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना टोमॅटो पिकाची लागवड करायची पण व्हरायटी बदलायची असते. जी व्हरायटी जास्त काळ टिकेल, विशेष म्हणजे गोलाकार असेल, वजनदार फळ असेल, 80 ते 100 ग्रॅमचं फळ असेल, मग हे निवडते वेळी मी तुम्हाला सांगतोय ऑर्डर सीड्स कंपनीचं गुरु ही गावरान व्हरायटी याची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. व शेतकरी मित्रांनो, फळ पाहू शकता कशा पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे, त्याचबरोबर कॅनोपी देखील किती जबरदस्त झालेली आहे आणि एकरी मिनिमम आपल्याला 2 ते 3 हजार कॅरेट म्हणजे जाळी उत्पादन झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं हे जबरदस्त ऑर्डर सीडचं गुरु ही व्हरायटी आपल्याला बघायला मिळालेली आहे. आता याची लागवड करतेवेळी मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे, तारकाठी मांडवचा योग्य वापर करायचा आहे, डबल बांधणी आपल्याला याला करणं अपेक्षित असतं, तरच भरघोस असं उत्पादन ह्या टोमॅटो पिकाचं आपल्याला झालेलं बघायला मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची अधिक माहिती पाहिजे असल्यास तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर फोन करायचा आहे. अशा पद्धतीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं असल्यास निश्चितच ऑर्डर सीडची गुरु ही व्हरायटी लागवड करणं गरजेचं आहे आणि एकरी मिनिमम 3000 कॅरेट जाळी उत्पादन 100% मिळवणं गरजेचं आहे. माहिती आवडली milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करायचं.